ब्याग बाजुला कि ब्याग घेउन बाजुला ब्याग मा शिक्षक समन्वय संघाचा हुंकार आंदोलनाचा हक्कासाठी सुरू असलेला हा हुंकार आज सातव्या दिवसापर्यंत एका विशिष्ट ध्येय समोर ठेवून आपलं की खात्यात पगार आणि तो पगार पडल्याशिवाय आपण मैदान सोडायचं नाही ही खून गाठ मनाशी बाळगूनच राहुलजी संतोष सर दीपक कुलकर्णी सर नेहा गवळे आणि मी यापूर्वी जी दोन टप्पे पडली जी खरी या प्रशासनाशी निगडी आंदोलनाचा खऱ्या अर्थानं परत खात्यात पगार पडणार नाही असा ना उद्देश ठेवून या पाच लोकांनी परत हे सगळं पुढं होऊन करण्याचं नियोजन केलं आणि या पाच लोकांना सपोर्ट करण्यासाठी सगळ्यांना विचारत घेण्याचं काम मान्य राहुलजी सर यांनी फोनद्वारे त्या त्यावेळी म्हणजे आठ तारखेला केलं सगळ्यांचे होकार आले आणि नऊ तारखेला आंदोलनाची परमिशन घेतली ज्यामध्ये राहुलजी सरांनी मान्य खंडराव जगदाळे सरांनाही फोन केला खंडराव जगदाळे सरांचं असं एक वाक्य होतं की मी कोल्हापूरला आंदोलन करतो आहे आणि माझ्या आंदोलनाचा टेम्पो खूप वाढला पण आहे चांगली गोष्ट आहे तिथं आंदोलन करताय प्रश्नासाठीच करताय याचा आनंद आहे परंतु त्यांना माझी एक नंबर विनंती राहील की ती ताकद आपण योग्य ठिकाणी वापरण्याची खरंच एक काळाची गरज आहे आपल्याकडं फार कमी वेळ आता राहिलेला आहे आणि या गोष्टीचा कुठंतरी आता कोणी फायदा घेऊ नये यानंतर स्वराज्य शिक्षक संघटनेचे नांदेड आणि बीड इथं दोन आंदोलन चालू आहेत कसं असतं तुमच्यात एक वाक्यता राहावी स्वराज्य शिक्षक संघटनेचे जे कोणी पदाधिकारी असतील या मैदानावरून माझी त्यांना विनंती की जवळपास सर्व जिल्ह्यातली आंदोलने आता बंद झालेली आहेत जिल्ह्यातल्या आंदोलनामध्ये एक वाक्यता होती एक वाक्यतेचा परिणाम म्हणून शिक्षण विभाग कामाला लावलं याचा परिणाम झाला तो सकारात्मक दृष्टीने आपण घेतोच आहे परंतु त्या कामाला सुरुवात होणं आणि त्याला गती मिळणं ह्या दोन गोष्टी सुरुवात झाली तो तसाच होऊन तिथं शांत लागला निस्त शिक्षण विभाग बैठकांचं सत्र घेत डॉक्युमेंट तयार करत परंतु ते डॉक्युमेंट पुढे सरकवत नाही सगळ्यांच्या या जिल्ह्याच्या आंदोलनामुळे त्याचा परिपाक म्हणून हे सगळं तयार झालंय परंतु ते पुढे जाणं आणि लवकरच काम करून घेणं ह्या दोन गोष्टीसाठी आपण या आंदोलनामध्ये शिक्षकामध्ये आणि मागणीमध्ये एक वाक्यता यावी आंदोलनाला एक दिशा यावी म्हणून सगळ्यांनी मिळून आझाद मैदान मुंबई इथं सोळा ऑगस्ट पासून आंदोलन लावण्याचं सुनियोजित केलं ला होतं त्या दिवशीनं आज सातव्या दिवसापर्यंत हे दिव। आंदोलन आलेलं आहे या दरम्यान सगळ्यांशी बोलून विचार विनिमय करून मागण्यांचा पाठपुरावा करून आंदोलन कसं कसं पुढे नेता येईल आणि त्याच्यातून आपल्या खात्यात पगार कसा पडता येईल याचं सगळं नियोजन केलं म्हणून आंदोलन ज्या मंडळी लावलं प्रथम त्या सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो आता आंदोलन मुंबईला का लावलं ही गोष्ट तुम्हाला सांगण्याची गरज आहे बांधवांना राज्यामध्ये त्रेसष्ट हजार नऊशे लोकांना हो पगार देण्याचं एक धोरण मान्य शिक्षण मंत्री महोदयांनी केलं आणि तो सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस च्या शासन निर्णयाने अनेकांना तो, अने तो पगार मिळाला त्यावेळी सुद्धा शिक्षण खातं कुठल्या मूडमध्ये होत हे तुम्हाला काही नव्यानं सांगण्याची गरज नाही आज शिक्षण खातं कुठल्या मूडमध्ये हे तुम्हाला सांगण्याची गरज शिक्षण विभागाला तुम्हाला न्याय द्यायचाच आहे माननीय शिक्षण मंत्री अत्यंत सकारात्मक दृष्टीने तुम्हाला न्याय देण्यासाठी भूमिका घेत आहेत मान्य शिक्षण मंत्री महोदयाचं एकच म्हणणं आहे की माझ्या शिक्षकाला जर पोर भरून मानधन मिळालं तर तो त्याचं मन वतून काम करेल आणि राज्याचा गुणवत्तेचा क्रम वाढण्यासाठी मदत होईल ही भूमिका माननीय मंत्री महोदय घेत आहेत परंतु याला कुठंतरी छेद देण्याचं काम एक विशिष्ट विभाग करत आहे यापूर्वीही बारा पंधरा चोवीसचा आपल्याला अनुभव असेल त्यावेळेसही आड मोठेपणाची भूमिका विभागाने घेतली परंतु तुमच्या संख्येच्या जोरावर तत्कालीन माननीय शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा त्यावेळेस मान्य केलं तुमचं पाठबळ नसतं तर मला जरा हे करायला कठीण केलं असत आजही तेच वाक्य विशिष्ट माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलो मला तुमच्या पाठबळाची गरज आहे असं जर बोललं गेलं जातं तर मला असं वाटतं आपण आपल्या पालकाला आपल्या पालकाला पाठबळ देण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे तुमचा प्रवास शिक्षण विभागातूनच आणखी सुरुवात नाही आकडे जुळत नाही आणि ज्यावेळेस आकडे जुळत नसेल तर हा आकड्या जुळवण्याचं काम आझाद मैदानामध्ये उपस्थित असलेल्या शिक्षकाच्या संख्येवर होऊ शकते आणि त्याच्यामध्ये कुठलंही चुकीचं विपरीत घडू शकत नाही हे तुम्हाला सांगायचं तुम्ही जोपर्यंत मैदानात ताकद लावणार नाही तोपर्यंत तुमचं कुठलंही कार्य सहजासहजी होण्याची शक्यता पाठपुराव्यातून मला दिसून आली काल दिवसभर बैठका पार पडल्या आजही बैठका सुरूच आहेत बैठका सुरू आहेत असं दाखवण्याचा फार चांगला प्रयत्न होतो आहे परंतु त्याच्यातून आउटपुट मिळत नाही हे पण तुम्हाला सत्य सांगितलं पाहिजे तीस जुलै रोजी आपल्याला सांगितलं गेलं की येणाऱ्या दोन कॅबिनेट मध्ये विषय होईल त्यानंतर अठ्ठावीस जुलैला सांगितलं गेल्यानंतर तीस जुलैला कॅबिनेट झाली आणि सात जुलैला त्याच्यानंतर अनेक नऊ ला होईल ला होईल वीस ला होईल घ्या जसा जसा काळ जाईल ना तसा तसा ती मागणी प्रलंबित पडण्याची जास्त संधी त्या ठिकाणी उपलब्ध होत असतात बांधवला एक सुनियोजित संधी तुम्हाला अशी आज चालून आलेली की सदरीन सुरू असलेल्या सध्या या सरकारचं अधिवेशन काय कार्यकाळ असेल तो खूप खूप पुढं आहे आणि हा अधिवेशनाचा काळ असेल या सरकारचा काळ असेल हे सरकारने कदाचित असं ठरवलेलं आहे की इथून पुढे आणखी ते तीन महिने याच्यामध्ये काय होणार आहे जाणार आहे आणि हे सरकार या सरकारचं पुन्हा हिवाळी अधिवेशन सुद्धा होऊ शकत विशेष अधिवेशन सत्र घेण्याचं निवेदन यांचं चालू आहे आणि या विशेष अधिवेशनात आपल्याला जर टोकन बजेट मिळालं पुरवणी बजेट मिळालं आप तर आपल्याला पगारही मिळतो मला ठराविक चार पाच बांधवांचे फोन आले की तुम्ही पगार घेतल्याशिवाय उठणार नाही एक महिन्याचा पगार घेतल्याशिवाय उठणार नाही हे जाहीर करा आम्ही आंदोलन देतो आज त्यांना विनंती हे पुरवणी मागणी जर व्हायची असेल चार पाच दिवसाच्या सत्राच्या अधिवेशनामध्ये तर त्याच्यापूर्वी तुम्हाला तीन गोष्टी करायच्या आहेत मंत्रिमंडळ निर्णय लवकर करून घेणे मंत्रिमंडळ त्याचा शासन निर्णय करून घेणे आणि त्या शासन निर्णयाला अनुसरून पुरवणी बजेटही करून घेणे हा सकाळ जर प्रवास जर आपण बघितला तर मला असं वाटतं हा कमी वेळेचा प्रवास आहे आणि हा कमी वेळेचा प्रवास निश्चित मोठ्या संख्येने जर आपण आला तर तो, तो कमी वेळेचा प्रवास अगदी काही वेळामध्ये होऊ शकतो आणि आपल्याला अर्थविभागाकडून कुठली अडचण येण्याची शक्यता होणार म्हणून आपल्या पालकमंत्र्याला आपल्या पालकाला ज्या माणसानं आपल्याला अकराशे साठ कोटी देण्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत लढाई केली अशा माणसाच्या पाठीमागं पाठबळ देण्याचं काम आता केलं पाहिजे आपल्याकडे मोजून फक्त एकोणतीस दिवस आहे एकोणतीस दिवसामध्ये तुम्हाला मंत्रिमंडळ निर्णय करायचा आहे मंत्रिमंडळ निर्णयाचा शासन निर्णय करायचा आहे आणि आपलं नशीब एवढं चांगलं जर यांनी पाच दिवसाचं विशेष अधिवेशन घेतलं तर त्या शासन निर्णयानुसार टोकन बजेट पुरवणी बजेट सुद्धा होऊ शकतं एवढी संधी जर आपल्या समोर आली असेल तुमच्या दारामध्ये नवं गोर जगणं येत असेल आणि तुमचे दार उघडून संधी जर घेत नसेल तर मला असं वाटतं आपण न सुशिक्षित असून कुठलाही उपयोग आपल्याला होणार नाही तुम्हाला सजग करण्याचं काम जाग करण्याचं काम शिक्षक समन्वय संघ यापूर्वीही करत आलेला आहे बारावा ज्याच्यानंतर वर्ष काहीच सरकार असेल वेगवेगळं सरकार असेल आपल्या ज्या ज्या सरकारने अनुदान दिलं ते त्या त्या वेळ ह्या आझाद मैदानातून ते आपल्याला मिळालं आहे हे आपण विसरता काम नाही म्हणजे जिल्ह्याची आंदोलनं वायला गेली का तर नाही गेली सगळ्यात प्रभावी आंदोलन जिल्ह्याचं झालं असेल तर हिंगोली जिल्ह्याचं झालं त्यानंतर जालन्याचं झालं त्यानंतर बीडचं झालं या सगळ्यांचं याच्यामध्ये खालीचं वाटा आहे परंतु आता आपण कुठेतरी एका दिशेने लढलं पाहिजे एका ताकदीने लढलं पाहिजे म्हणून जे कुठले पांडव आमचे घरी बसलेले असतात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी कान भरण्याचं काम करत असेल तर त्यांना माझं एक साधं सोपं सरळ उत्तर आहे की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाचंही नाही ऐकता आपला प्रश्न हा आझाद मैदानावर उभा आहे आपला प्रश्न हाच आपलं नेतृत्व आहे आझाद मैदान हेच आपलं नेतृत्व आहे आणि मी म्हणत असेल तर ह्या मंत्रिमंडळात त्या मंत्रिमंडळात विषय येईल आझाद मैदानच कोणत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत विषय आणायचा हे ठरवणार आहे त्याच्यामुळे आझाद मैदानात आता येण्याची गरज आहे बांधव कोणी कोणाच्या सुख दुःखात कामाला येत नसतं येतो तो, तो आपल्या महिन्याला पडणारा खात्यातला खा, पगारच असतो अनेक आंदोलना किमान वीस चाळीस झालं चाळीस झालं हे छाती ठोकपणे आपण सांगू शकतो की शिक्षक समन्वय संघाच्या आझाद मध्ये सुरू असलेल्या आंदोलनामुळे झालेलं आहे म्हणून जिल्ह्यातली आंदोलन सर्व बंद व्हावी त्यांच्यात एक वाक्यता यावी आणि योग्य दिशा व्हावी आपल्या खात्यात लवकर कसा पगार पडेल याची काळजी शिक्षक समन्वय संघाला आझाद मैदानातून नेहमी असते आणि ती काळजी घेऊनच संतोष वाघ सर असतील राहुलजी असेल दीपक कुलकर्णी सर असेल नेहाता असेल आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आणि राज्याला दिशा देण्याचं काम ठरलं आणि या दिशा असताना एक या वाक्यता यावेळी म्हणून आजाद माहिती बसलो आणि सुदैव असं की आता सध्या पावसाचा दिवस नाहीये अतिशय कमी वेळ हूर। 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 ही खेप पडू शकतो अर्थ तुम्ही बघा आपण कुठला पैसा शिल्लक आहे याचा सुद्धा विवरण आपण घेतलेलं आहे तो पैसा एक दोन महिन्याच्या पगारासाठी कसा वापरता येईल हे सुद्धा ठरलेलं आहे पण मंत्रिमंडळाच्या बैठकीतच विषय येत नसेल लवकर आणि नंतर शासन निर्णय होत नसेल तर मला असं वाटतं आपणच आपल्या पायावर कुठेतरी धोंडा पाडून घेत आहोत आपल्या मागण्यांची आपल्याला जाणीव नये हक्काची जाणीव नये अशा वेळी हक्क अबाधित करायचा असेल तर जी काय बांधव हो त्यांना आम्ही जागं करण्याचं काम करतोय की अशी कुठलीही कॅबिनेट मध्ये येणाऱ्या दोन कॅबिनेटला होईल दो सूत्रांनी शक्यता नाही ही कॅबिनेट तेव्हाच ठरेल जेव्हा तुम्ही आझाद मैदानामध्ये येणार आहात तुमच्या मागणी जर खरंच जाणीव असेल हक्काची जाणीव असेल तर मला असं वाटतं या ठिकाणी मैदानात आलेशिवाय पर्याय नाही मान्य शिक्षक आमदार सगळे आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतात त्यांना असं वाटतं की अठरा विश्व दारिद्र्य यांच्या दारातून गेलं म्हणजे एक नंदनवन जीवन या लोकांचं होईल यांच्या घरामध्ये एक आनंदाचा दिवा असेल ही भूमिका सगळे शिक्षक त्यांच्या परीने ते करतात ठिकाणी पाठबळ देणे काम करतो आपण त्यांना पाठबळ दिला तर कसं मिळतं पाठबळ आपण दहा हजार पाच हजार असतात हे शिक्षक आमदार सांगतात की ही लोक प्रति संख्येने आलेले यांना नेट देण्याचं काम आता आपलं केले तो कुठलाही विभाग असतो किती आडपणाची भूमिका घेतलेली असो आडमोडपणाची भूमिका यापूर्वी दोन वेळा घेतली गेली आहे परंतु आझाद मैदानाच्या संख्येने केली आणि खात्यात पगार पाहून घेतला हे हे आझाद मैदान हे क्रांतीचं मैदान आहे आणि या मैदानात आपण या असं माझं आपल्याला नम्र आव्हान आणि जाग करण्याचं काम शिक्षक समन्वय कुणाला वाटत असेल की येणाऱ्या शनिवारी कोणाला वाटत असे बैठकीत प्रक्रिया की करू नये ती प्रक्रिया फार लेंदी आहे इथून त्या डिपार्टमेंटचा प्रवास शेवटपर्यंत प्रवास परत त्या फायदा प्रवास शिक्षण विभागात परत कॅबिनेट नोटिंग ही अनेक प्रक्रिया त्याच्यामध्ये आहे याच्यासाठी भरपूर काळ जाईल पण ताकद लावली तर हा काळ कुठंच नसते अचानक विषय आई निय कॅबिनेटला येते निर्णय होते आणि सगळ्या गोष्टी सुलभ होते आपलं जीवन पुढचं सुलभ करायचं असेल तर आपण जागे व्हा इतरांना जागे करा आणि आपण मैदानापर्यंत पोहोचा आझाद मैदानच आपल्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो आझाद मैदानाशिवाय प्रश्नाचं उत्तर कुठंही नाही आणि ज्या मंडळींची मी नावं घेतली त्यांनी त्यांच्या आंदोलन आंदोलना करून तुम्हाला सन्मान आजाद मैदानच मिळवू देऊ शकते आम्ही कुणीही सन्मान देणारे जिथे तोच प्रश्न इथं सन्मान मिळवा सन्मान तुम्हाला मिळेल प्रश्नाला सन्मान मिळेल समाजामध्ये सुटला तर सन्मान मिळेल हे सगळं इष्ण भवनी तुमच्यासोबत आहात आणि म्हणून त्यांना पर्यंत गरज आहे आणि लवकरात लवकर एका शिक्षक दिनाच्या दरम्यान आपल्याला म्हणून आलं पाहिजे कुणाला वाटत असेल सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्ताने न्याय मिळणार आहे गिफ्ट मिळेल दिवाळ भरून बाहेर पडा एवढं सोपं कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी राहिलेली नाही एका बैठकीचा किस्सा कालही मी सांगितला होता की एक व्यक्ती त्या ठिकाणी बैठकी रोडले बैठक की तोपर्यंत काही आकडे देत नाही तोपर्यंत आम्हाला येईल पुढे पाठवण्याचे आदेश नाही एवढं बोलले आणि आपण पालक गेले एक साधा संवाद तुमच्यासाठी पुरेसा काय त्याच्यामुळे जास्तीत जास्त तुमची संख्याच तुम्हाला आझाद आजाद हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे म्हणून घरी बसले सर्व वाटत असेल संख्या जमवण्यासाठी केला प्रयत्न वगैरे हे कुणीतरी बोलत माझा कानावर विश्वास नाही डोळ्यावर विश्वास आहे या डोळ्यानेच आझाद मैदानाची संख्या पाहिलेली आहे आणि त्यांच्या डोळ्यानेच त्यांचे निर्णय अनुभवलेले त्याच्यामुळे कानापासून राहा आणि मैदानावर या मैदानात तुम्हाला न्याय मिळवून देऊ शकता एवढं बरोबरी थांबतो आणि या ठिकाणी किरणजीत किरणजी सरनाईक साहेब भाऊसाहेब नेहमी पाठीच्या असतात कायमत प्रश्नासोबत त्यांची सरदयी भावना असते मान्य आमदार महोदय यांचे मी खरं स्वागत करतो आणि त्यांना पुढील भाषणासाठी पाचारण करतो